स्टार्ट. Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड रेल्वे उद्घाटनाच्या पूर्वसंध्येला आपण आहोत बीडच्या रेल्वे स्थानकात. उद्यापासनं बीड अहिल्यानगर आष्टी मार्गे रेल्वे दररोज धावणार आहे. गेल्या अनेक दशकाचं जे काही स्वप्न आहे बीडकरांचं ते आता पूर्ण झालं आहे. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि बीड राज्याच्या मंत्री आहेत पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये उद्या हा सोहळा संपन्न होतो आहे. माझ्यासोबत काही बीडकर आहेत. काय वाटतंय बीडकरांना, रेल्वे येते उद्या, काय वाटतं भाऊ? एकंदरीत पाहिलं गेलं तर उद्यापासून गेल्या अनेक दिवसाचं दशकाचं स्वप्न आहे ते पूर्ण होतं आहे, काय सांगाल?
खूप खूप आनंद झाला. आमचं जे खूप दिवसाचं स्वप्न होतं ते आज पूर्ण व्हायला लागलं आहे. त्यामुळं आम्ही बीडकर खूप खूप आनंदी आहोत.
पाठीमागं रेल्वे दिसतीये, उद्या उद्घाटन होतंय, काय वाटतंय?
खूप म्हणजे एकदम मनाला शांतता वाटते. आम्ही आजपर्यंत रेल्वेत बसलो नव्हतो, ते आता आमच्या बीडमध्ये येऊन आम्ही रेल्वेचा प्रवास करणार आहोत. याच्यातच आमची खूप दिवसाची आनंदाची गोष्ट आहे.
माझ्यासोबत काही विद्यार्थी आहेत, तरुण आहेत, त्यांना काय वाटतंय, पहिल्यांदा बीडमध्ये रेल्वे येते, काय वाटतं तुम्हाला?
खूप खूप आनंद होतो सर रेल्वे आल्याबद्दल. आता आम्ही उद्याच्याला प्रवास करणार फर्स्ट टाईम रेल्वेमध्ये, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होईल.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं गेलं तर रेल्वे बीडमध्ये पहिल्यांदा आता रेल्वे स्थानकावर आली आहे. त्याचं उद्घाटनसुद्धा राज्याचे मुख्यमंत्री उद्या करणार आहेत. त्यांच्यासोबत अनेक मंत्री असतील आणि गेल्या अनेक दिवसाचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण झाल्यामुळं नक्कीच आनंद वाटतोय. काय वाटतंय भाऊ, एकंदरीत पाहिलं गेलं तर उद्या रेल्वे धावणार आहे, उद्घाटन होणार आहे?
सर्वप्रथम मी सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो की बाबा रेल्वेचा जो गेली 70 वर्षापासूनचा जो प्रश्न आहे हा आमच्या राज्यकर्त्यांनी सोडवलेला आहे आणि जो स्वप्न आहे ते स्वप्न आज साक्षात प्रत्यक्षात येतं आहे, याचा आनंद वाटतं आहे. सगळं बीडकर एवढे खुश झालेले आहेत की त्यांच्या शब्दात कोणत्या शब्दात व्यक्त करावा हा आनंद सांगता येत नाही.
काय सांगाल, एकंदरीत पाहिलं गेलं तर रेल्वे पाठीमागे तुम्ही आताच बघितले, काय आनंद वाटतोय?
रेल्वे पाठीमागे याचा खऱ्या अर्थाने तर ह्या दळणवळणासाठी हा मोठा उपाय होणार आहे. शिक्षणाच्या दृष्टीने किंवा ज्याला आपण म्हणतो बीडच्या नकाशावरती कुठं रेल्वेच दिसत नव्हती, आज दिसती. आणि याच्यामुळं जो सामान्य शेतकऱ्याचे लेकरं असतील ते बाहेर जाण्यासाठी किंवा त्यांना शिक्षणासाठी जे दळणवळणाचं साधन होणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं होणार आहे आणि याच्यामुळं सगळेच बीडकर फार असे आनंदी आहेत.
नक्कीच पाहिलं गेलं तर माझ्यासोबत काही अजून बीडकर आहेत. काय वाटतंय भाऊ, एकंदरीत पाहिलं गेलं तर आता रेल्वे बीडमध्ये पोहोचली आहे, उद्या उद्घाटन होत आहे?
मी असं सांगू शकेल की आज सोनियाचा दिन. बीड जिल्हा हा आपला मागासलेला जिल्हा आहे. या ठिकाणी उद्योग व्यवसायामध्ये भरारी घेण्यासाठी रेल्वेचा एक महत्त्वाचा टप्पा मानला जाईल आणि नक्कीच पुढच्या पिढीला या रेल्वेचा भरपूर मोठा फायदा होणार आहे आणि त्यामुळं ज्यांनी ज्यांनी रेल्वे आणण्यासाठी प्रयत्न केले अशा सर्व नेत्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो.
नक्कीच पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्याचे लोकप्रिय आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी बीडकरांना एक दिलेलं स्वप्न होतं ते आता उद्या पूर्ण होतं आहे. या रेल्वेच्या संघर्षामध्ये अनेक व्यक्तींनी, तरुणांनी, वयस्कर माणसांनी आपलं बलिदान दिलं आहे, मात्र त्यांचा संघर्ष वाया गेला नाही. उद्या नक्कीच बीडच्या माध्यमातून त्यांना जी काही श्रद्धांजली असेल ती नक्कीच या ठिकाणी पूर्ण होणार आहे आणि बीडकरांचं स्वप्नसुद्धा नक्कीच रुळावल्याशिवाय राहणार नाही.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.